मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस विषयी आजच्या आपल्या या व्हिडिओतून आपल्याला तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. बघा, या अगोदर सुद्धा आपण बऱ्याचशा मुद्द्यावर चर्चा केलेली आहे. आपले जे शिक्षक उमेदवार बंधू आणि भगिनी आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून शिक्षक भरतीविषयी शासनाचे जे काही जी आर निघतात ते जी आर शिक्षक उमेदवारांच्या फायद्याचे आहेत की तोट्याचे आहेत त्यावर आपल्याला आज सविस्तर चर्चा करायची आहे. नुकताच एक दोन दिवसापूर्वी शासनाने एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून जी काही मागील म्हणजे या अगोदरच्या दोन शिक्षक भरती झालेल्या आहेत ते म्हणजे एक पवित्र पोर्टल जेव्हा निर्माण झालं ते दोन हजार सतराला आणि एक शिक्षक भरती दोन हजार बावीसला झाली आणि दोन हजार बावीसची शिक्षक भरती कंटिन्यू होत ती दोन हजार चोवीस पर्यंत आलेली आहे. आणि या दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसच्या शिक्षक भरतीमधून शासनाला काही त्या शिक पवित्र पोर्टलमध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत आणि या त्रुटीवर मात करण्यासाठी शासनाने काय केलं माहित आहे का, की मागच्या जी आर मध्ये काही सुधारणा सुचवलेल्या आहेत आणि ह्या सुधारणा आपल्याला शिक्षक उमेदवाराच्या दृष्टिकोनातून फायद्याच्या आहेत की तोट्याच्या आहेत ते आता आपल्याला बघायचं आहे. तर सगळ्यात महत्वाची जी काही सुधारणा आहे ती आपल्या शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून आहे, ती म्हणजे प्राधान्यक्रम लॉक करण्याच्या बाबतीत. मित्रो, नुकताच शासनाने जो जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी काही मर्यादा टाकलेल्या आहेत. ह्या मर्यादा या अगोदरच्या शिक्षक भरतीमध्ये नव्हत्या, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आता जी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस होणार आहे या शिक्षक भरतीमध्ये प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी मर्यादा आलेली आहे ती मर्यादा आहे पन्नास प्राधान्यक्रम फक्त लॉक करता येणार आहेत. एका वेळेस तुम्हाला पन्नास प्राधान्यक्रम लॉक करता येतील.
त्यामुळे आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची जबाबदारी फार आता वाढलेली आहे, कारण त्यांना जे प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत ते त्यांच्या टॅटच्या गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या मित्रो. आता हे जे पन्नास प्राधान्यक्रम आहेत हे दोन प्रकारामध्ये, वेगवेगळ्या दोन प्रकारामध्ये त्यांना लॉक करता येतील. म्हणजे एक मुलाखती विना. आता मुलाखती विना म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकांच्या शाळा येतात आणि नगर परिषदच्या शाळा येतात. यामध्ये जे काही शिक्षक उमेदवारांचं सिलेक्शन होते ते मुलाखती विना होते, म्हणजे एका जागेसाठी एकाच शिक्षक उमेदवारांची शिफारस केल्या जाते आणि इथं मुलाखत घेतल्या जात नाही. तर इथं काय केल्या जाते, फक्त शिक्षक उमेदवाराचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर ते जर व्यवस्थित डॉक्युमेंट्स असतील तर त्यांना डायरेक्ट नियुक्तीपत्र दिल्या जाते आणि नियुक्तीपत्रानंतर त्यांना त्यांचं जॉईनिंग केलं जाते. पण आता या मुलाखती विना सत्राखाली फक्त या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षक उमेदवारांना पन्नास जे काही प्रेफरन्स आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये प्राधान्यक्रम असं म्हणतो, तेवढेच लॉक करता येतील. पन्नास पेक्षा जास्त प्राधान्यक्रम लॉक करता येणार नाहीत. आणि यामागचं कारण शासनाने असं दिलं की ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया याच्यामुळे झालेली आहे, म्हणून आम्ही याला मर्यादा टाकत आहोत. हे झालं मुलाखतीविना शिक्षक उमेदवारांना पन्नास प्राधान्यक्रम लॉक करता येतील. बघा, मी वारंवार काही गोष्टीचा उच्चार पुन्हा पुन्हा करतो, त्यामागचा उद्देश हा असतो की ती बाब शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. आणि माझा आजचा मुख्य विषय हा आहे की ही जी प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी काही मर्यादा सध्या शासनाने शिक्षक उमेदवारांच्या बाबतीत घेतलेली आहे, हे शिक्षक उमेदवारांच्या दृष्टिकोनातून फायद्याची आहे की नुकसानीची आहे, यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. आणि ही फायद्याची असेल तर कशी फायद्याची आहे आणि ही नुकसानीची असेल, त्यामुळे जर त्यांचं नुकसान होत असेल तर त्यांचं नुकसान कसं होते हे मी तुम्हाला उदाहरणासहित आज पटवून देणार आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे थोडी व्हिडिओची जी काही लेंथ आहे ती थोडी वाढणार आहे, त्याला माझा नाईलाज आहे, परंतु आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. म्हणजे जेव्हा तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत तेव्हा तुमच्यावर कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला याच्यामधनं समजणार आहे. आणि मी माझ्या परीने तुम्हाला ते प्राधान्यक्रम कसे लॉक करायचे म्हणजे जनरली आपलं सिलेक्शन होईल, हे सुद्धा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून थोड्याफार प्रमाणात आपल्याला त्यावर चर्चा करायची आहे. तर बघा, एक भाग घेतला आपण मुलाखतीविना, दुसरा भाग आता मुलाखतीसह या सत्राखाली सुद्धा आपल्या शिक्षक उमेदवारांना पन्नास प्राधान्यक्रम लॉक करता येतील. म्हणजेच एक लक्षात घ्या, पन्नास आणि पन्नास शंभर प्राधान्यक्रम आपल्याला लॉक करता येतात. मुलाखतीविना पन्नास म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये, यामध्ये काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा सुद्धा येतात, ते मुलाखती विना या भागातून आपल्या जाहिराती टाकतात. पण जिथं मुलाखतीसह आहे तिथं खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत आणि या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांचे सुद्धा तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करण्याची जी मर्यादा आहे ती पन्नास दिलेली आहे. या अगोदर ही अनलिमिटेड होती, हे लक्षात घ्या. म्हणजे आता तुम्हाला पन्नासच खाजगी संस्था चालकांच्या शाळा निवडाव्या लागतील, त्यापेक्षा जास्त तुम्हाला प्राधान्यक्रम लॉक करता येणार नाहीत. या अगोदर प्राधान्यक्रम जास्त लॉक करता येत होते, पन्नास पेक्षा जास्त अनलिमिटेड प्राधान्यक्रम, जेवढे तुमच्या याच्यामध्ये लिस्टमध्ये नावं आलेले आहेत तेवढ्या संस्थांचे प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करता येत होते, परंतु आता तसं करता येणार नाही. यामुळे सुद्धा आपल्या शिक्षक उमेदवारांचा फायदा होतो की तोटा होतो हे आता आपल्याला उदाहरणासह बघायचं आहे. मी उदाहरण देईन, फायदा होतो की तोटा होतो हे तुम्हाला ठरवायचं. आणि जर माझा वैयक्तिक जर समजा तुम्हाला याच्या बाबतीत ओपिनियन लागत असेल तर सगळ्यात शेवटी मी माझं सुद्धा ओपिनियन तुम्हाला देणार आहे. परंतु हे सगळ्यात महत्वाचं आहे की या अगोदरच्या शिक्षक भरतीमध्ये, म्हणजे शिक्षक भरती दोन हजार बावीस जी दोन हजार चोवीस पर्यंत चालली, यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर प्राधान्यक्रम देता येत होते. आता आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर प्राधान्यक्रम देता येतील, पण मर्यादा आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून प्राधान्यक्रम देत असताना आपल्याला आपल्या जिल्ह्यापासून, म्हणजे आपला जो जिल्हा असेल, समजा तुमचा जिल्हा काहीतरी एखादा अमरावती आहे, तर आपल्याला अमरावतीपासून सुरुवात करायची आहे आणि त्या जिल्ह्याचे प्राधान्यक्रम संपल्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्याला लागून जे काही जिल्हे आहेत त्याचे प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, अशी आपल्याला आता सुरुवात करायची आहे. त्यामुळे मित्र काय होईल माहिती आहे का, की समजा अमरावती जिल्ह्याचे तुम्ही प्राधान्यक्रम दिले, आता बघा जिल्हा परिषदचे जे काही प्राधान्यक्रम असतात ते फक्त जिल्ह्याचे प्राधान्यक्रम तुम्हाला देत आहेत.
हे आणखी एक महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. कारण जिल्हा समजा एखादा एखादी जिल्हा परिषद आहे, ती आहे अमरावती जिल्हा परिषद, तर अमरावती जिल्हा परिषदचा प्राधान्यक्रम तुम्ही दिल्यानंतर त्या जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये जेवढे काही तालुके येतील, त्या तालुक्यामधील जेवढे काही गावं येतील आणि तिथं ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात, लक्षात घ्या. म्हणजे अमरावती जिल्हा परिषदचा प्राधान्यक्रम दिल्यानंतर अमरावती जिल्ह्यामधील सर्व तालुके आणि त्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या ज्या गावाला जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या सर्व गावांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. म्हणून आपल्याला हे बघायचं आहे प्राधान्यक्रम देत असताना की आपल्या जवळचे जिल्हे जे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जी काही संख्या आहे, म्हणजे जे काही पोस्ट आहेत त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते आपल्याला बघावं लागणार आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये किती वॅकंट पोस्ट आहेत जिल्हा परिषद, बाजूला जर यवतमाळ जिल्हा असेल तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये किती आहेत, त्याच्या बाजूला कुठे जर वर्धा असेल तर वर्धा जिल्ह्यामध्ये किती आहेत. या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करून पन्नास प्राधान्यक्रम मित्र होते जे आहेत तरच आपला जो सिलेक्शनची प्रोबॅबिलिटी ज्याला म्हणतो, चान्स म्हणतो त्याला, तर प्रोबॅबिलिटी काढण्याचा एक फॉर्म्युला आहे बघा. Probability P of A is equals to N of A upon N of S. P of A, probability of the event A, म्हणजे सिलेक्शनचा इव्हेंट जर आपण तिथे घेतला तर is equals to N of A, that is the number of events upon total number of sample space असं म्हणतो आपण. याच्यावरून आपल्याला आपल्या सिलेक्शनची प्रोबॅबिलिटी काढता येते. त्या प्रोबॅबिलिटीचा सुद्धा तुम्हाला मित्र विचार करावा लागणार आहे. म्हणून तुम्हाला हे जे आता प्रेफरन्स आहेत हे प्रेफरन्स देत असताना फार विचार करून तुम्हाला हे प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत. कुठलीही प्राधान्यक्रम लॉक करण्याचे प्रयत्न करू नका, कारण मर्यादा आलेल्या आहेत. या अगोदर ह्या मर्यादा नव्हत्या. भाग आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण विषयानुसार तुम्ही जर समजा काहीतरी पदवीधर आहात आणि तुमचा विषय काहीतरी तुम्ही बीएससी आणि बीएससी तुमचा विषय जीवशास्त्रामध्ये आहे, तर जीवशास्त्र विषयाचं जे काही स्थानिक स्वराज्यामध्ये आपल्या सॉरी जे काही खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये जागा निघतात त्या जागेचा सुद्धा तुम्हाला तिथे विचार करावा लागेल. तुम्हाला तुमच्या प्रवर्गाचा विचार करावा लागेल, तिथं कोणतं आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे का ते बघावं लागेल. म्हणजे याच्यामध्ये सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला हे प्राधान्यक्रम काय करायचे आहेत, लॉक करायचे आहेत. परंतु तुम्ही जर बघितलं तर आपल्या जिल्ह्यापासून स्टार्ट करा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे काही आपल्याला नियुक्ती आहे ती नियुक्ती आपल्या जिल्ह्याच्या म्हणजे आपल्या गावाच्या परिसरामध्ये, आपल्या जिल्ह्याच्या परिसरामध्ये भेटेल, हा सुद्धा तुम्हाला विचार इथं करायचा आहे. कारण या बाबतीत थोडंसं मागच्या भरतीच्या वेळेस काही शिक्षक उमेदवारांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं पडलं की कोकण विभागात जर समजा नियुक्ती घ्यायची असेल तर विदर्भ रिजन मधला एखादा कॅन्डिडेट तिकडे येऊन राहिला म्हणजे कोकण विभागातल्या विद्यार्थ्यावर अन्याय होऊन राहिला, असा सुद्धा एक आंदोलनाच्या भूमिकेतून एक मागं विचार आला होता. त्याचा सुद्धा शासनाने याच्यामध्ये विचार केलेला आहे. म्हणूनच हे प्राधान्यक्रम त्यांनी आता काय केले आहेत, याला मर्यादा टाकलेली आहे. बघा, एक उदाहरण देतोय मी प्राधान्यक्रमाच्या बाबतीत, एक उदाहरण तुमच्यापर्यंत इथं लिस्ट एक सबमिट करतोय. हे दोन हजार चोवीस मधल्या मधली लिस्ट आहे. बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, lock preference of applicant without interview, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत आहेत. तर जे शिक्षक उमेदवार आहेत या शिक्षक उमेदवारांचे जे काही प्रिफरन्स आहेत ते मी स्वतः लॉक केले होते आणि मला आनंदाची गोष्ट आहे, यांचे प्रिफरन्स लॉक केल्यानंतर यांची नियुक्ती सुद्धा झालेली आहे, त्यांचं जॉईनिंग सुद्धा झालेलं आहे, त्यांना त्यांना ऑर्डर मिळाली, त्यांचे जॉईनिंग झालं आहे, त्यांना शालार्थ आयडी सुद्धा मिळालेला आहे आणि यांना शिक्षण सेवकाचं सध्या मानधन सुद्धा झालेलं आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून मित्र तुम्हाला मी एकच सांगेल की तुम्ही जेव्हा प्राधान्यक्रम लॉक कराल तेव्हा आपल्याला प्राधान्यक्रम लॉक करत असताना सर्व गोष्टीचा इथं विचार करावा लागतो. बघा, आम्ही काय केलं होतं, यांना बुलढाणा म्हणजे यांचा जिल्हा बुलढाणा असल्यामुळे बुलढाणापासून मी स्टार्ट केलाय. बुलढाण्यामध्ये आपण अगोदर यांचं एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी बुलढाणा म्हणजे झेडपी येते. एज्युकेशन ऑफिसर जेव्हा आहे ते ह्या झेडपीच्या जागा होत्या, तर बुलढाणा जिल्ह्याच्या झेडपी म्हणजे जिल्हा परिषदेच्या जागा जेवढ्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत त्यामध्ये त्यांचे तालुके सुद्धा आले आणि त्या प्रत्येक तालुक्यामधले गावं सुद्धा आले जिथं जिथं जिल्हा परिषद शाळा आहेत तिथं. असा हा ऑप्शन असतो मित्र, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. बुलढाणा जिल्ह्यातली झेडपी म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातला तालुका घ्यायचा आहे असं नसते, कारण ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुमची निवड झाल्यानंतर संबंधित जे काही चीफ ऑफिसर आहेत त्यांच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला ते कोणत्या तालुक्याच्या बीओ कडे पाठवतात, ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर. आणि ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर तुम्हाला कुठं पाठवेल मग, की त्याच्या तालुक्यामध्ये शिक्षकाची गरज कुठं आहे विद्यार्थी संख्येनुसार त्या गावाला तुमची ऑर्डर ते काढतात. हा क्रम आहे मित्र, हे आपण इथं आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. तर मी हे जे उमेदवार आहेत यांचे किती प्रिफरन्स लॉक केले होते बघा, इकडे याचा अनुक्रमांक असतो आणि इकडे आपण प्रिफरन्सचा क्रमांक असतो राईट साईडला, आणि मधात मग हे प्रायमरी आहे, मराठी माध्यम आहे, इंग्लिश माध्यम आहे, हे सगळं तुम्हाला बघायचं आहे. त्याच्यानंतर अंडर ग्रॅज्युएट असेल तर हे डीएडचा कॅन्डिडेट असल्यामुळे हा एक ते चारलाही चालतो आणि एक ते पाचला पण चालतो, ऑल सब्जेक्टसाठी चालतोय. त्यामुळे आपल्याला तिथं ते हे सुद्धा पाहावं लागते की हा गट कोणता आहे, एक ते चारचा गट आहे, एक ते पाचचा गट आहे, सहा ते आठचा गट आहे, नऊ ते दहाचा गट आहे, की अकरा ते बाराचा गट आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या व्यावसायिक आणि जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे याचा आपल्याला विचार करायचा आहे आणि याचा विचार करूनच आपल्याला हे लॉक करायचं आहे. आज मी विदाऊट इंटरव्ह्यूचा एक प्रिफरन्स जे काही लॉक केले होते ती मी तुमच्या समोर इथं सादर केलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी विथ इंटरव्ह्यूचे सुद्धा सादर करणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्या, त्या संबंधित विद्यार्थ्याचे जे काही शिक्षक उमेदवार होते त्यांचे प्रिफरन्स आम्ही कसे लॉक केले होते याची एक तुम्हाला पूर्वकल्पना येणार, कारण हा या प्रोसेस मधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे हे लक्षात घ्या. आपण याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. यावर आपल्याला जितकं सखोल नॉलेज घेता येईल तितकं तुम्ही घेण्याचे प्रयत्न करा आणि बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्याला हे प्रिफरन्स लॉक करायचे आहेत मित्र, जेणेकरून आपला जो स्कोअर आहे त्या स्कोअर वरून आपल्याला अपॉइंटमेंट मिळेल हे लक्षात घ्या. आणि हे अगोदरच समजते आपल्याला की आपल्याला विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये मिळते की विथ इंटरव्ह्यू मध्ये मिळते, कारण मागचा जर कट ऑफ बघितला तर त्या कॅन्डिडेटचे आपण जर मार्क्स घेतले तर याचे एकशे अकरा मार्क्स होते या कॅन्डिडेटला. त्यामुळे मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की तुमची निवड जी आहे ते विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये होऊ शकत नाही, विथ इंटरव्ह्यू मध्ये होऊ शकते आणि त्या कॅन्डिडेटची नियुक्ती जी आहे ते विथ इंटरव्ह्यू मध्येच झालेली आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेवर त्या कॅन्डिडेटची नियुक्ती झालेली आहे. पण हे सुद्धा मी तुमच्यासाठी जे काही विदाऊट इंटरव्ह्यूचे आम्ही त्या कॅन्डिडेटचे प्रिफरन्स भरले होते हे किती भरले होते हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. म्हणजे एकशे अकरा मार्क्स असून त्या कॅन्डिडेटचे किती प्रिफरन्स भरल्यानंतरही त्याला याच्यामध्ये नियुक्ती मिळालेली नाही. कारण बरेचसे आपले शिक्षक उमेदवार विचार म्हणजे विचारतात की माझा इतका इतके मार्क्स आहेत मला, मग मला अपॉइंटमेंट मिळेल का? तर मित्र तुम्ही याच्यावरून तुम्ही स्वतःचा अभ्यास करा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मी काय सांगणार, मी जे सांगणार आहे, मी जर व्यवस्थित तुम्हाला सांगितलं हो सिलेक्शन होईल तर तुम्हाला आनंद होईल, आणि मी जर सांगितलं नाही सिलेक्शन होणार नाही तर तुम्हाला काय त्याच्यामध्ये दुःख वाटेल, कारण नाही. पुन्हा परीक्षा होतातच आहेत, त्याच्यामध्ये आपण परीक्षा देऊन मेहनत करून त्याच्यामध्ये मार्क्स घेण्याची आपली तयारी पाहिजे. मला याविषयी वाटते. तर यांचे प्रेफरन्स आम्ही किती लॉक केले होते हे तुम्हाला मी दाखवतोय. बघा, तर सध्याची जी मर्यादा आहे ती पन्नास प्रेफरन्सची आहे. तर बघा इथं त्यांची पन्नास प्रेफरन्सची मर्यादा संपते आणि मागच्या याच्यामध्ये मर्यादा नसल्यामुळे आम्ही एकावन्न पासून पुन्हा सुरू केलं. म्हणजे हा जो शिक्षक उमेदवार आहे या शिक्षक उमेदवाराला एकशे अकरा गुण असूनही पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही त्यांचे प्रेफरन्स दिले होते, तरीही त्यांचं विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्शन झालेलं नाही, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला नर्व्हस करत नाही. आपल्याला काय करायचं आहे, यामधनं काहीतरी शिकायचं आहे. ते पुढच्या ठेच मागचा शहाणा ही जी म्हण आहे याच्यानुसार आपल्याला याच्यावर स्टडी तुम्हाला करायची आहे. तुम्हाला स्वस्त बसून चालणार नाही. वेगवेगळे आपल्याला कट ऑफ पाहायचे आहेत, त्यांना आपली गुणवत्ता, त्यांना त्यानंतर आपल्याला आपली टॅटची गुणवत्ता बघायची आहे. त्यावरून आपल्याला निश्चितच समजते की मला विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये किती प्रेफरन्स येतील आणि वैध इंटरव्ह्यू मध्ये किती प्रेफरन्स येतील. तर हे जे उमेदवार आहेत यांना विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये पन्नास पेक्षा जास्त प्रेफरन्स लॉक करण्यासाठी आले होते. यांच्या प्रवर्गानुसार, यांच्या टॅटच्या गुणवत्तेनुसार, या सगळ्या गोष्टीचा विचार करून, आणि हे H S C D Ed होते त्यामुळे एक ते चार किंवा एक ते पाच याच गटासाठी हे चालत होते आणि ऑल सब्जेक्टसाठी, सर्वचे सर्व सब्जेक्ट शिकवण्यासाठी हे शिक्षक उमेदवार मित्र, हे लक्षात घ्या. तर पन्नास जर प्रिफरन्स मागच्या याच्यात लॉक केलं असते तर हे शिक्षक उमेदवार इथंच संपलं असतं येत. पण आता आपण पन्नास प्रिफरन्स पर्यंत कुठपर्यंत आलो तर कोल्हापूर जिल्हा परिषद म्हणजे एनपी म्हणजे नगर परिषद पर्यंत आलो. कोल्हापूर नगर परिषद पर्यंत पन्नास प्रिफरन्सची जर मर्यादा असती तर आपण आलो असतो. मग याच्या पुढे आम्हाला आणखी मागच्या याच्यामध्ये किती प्रिफरन्स भरता आले तर बघा, शेवटचा आकडा मी तुम्हाला दाखवतोय आणि शेवटचा आकडा याचा आहे सेव्हन्टी, गडचिरोली पर्यंत गेलो लॉक करत. बहात्तर प्रिफरन्स त्यांना म्हणजे जे काही प्राधान्यक्रम आहे ते या उमेदवाराला लॉक करता आले ते हे आपण इथं लक्षात घ्यायला. मग आता बहात्तर ऐवजी आता जर मर्यादा आल्या तर आपल्याला या उमेदवार जर आता असता तर याला बावीस प्रिफरन्स कमी भरता आले असते. आणि आपण जर प्रिफरन्स कमी भरतो तर आपला चान्स सिलेक्शनचा कमी राहील, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन गुणवत्तेनुसार मित्र वाढणार आहे. हे सुद्धा आपल्या शिक्षक उमेदवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर मित्रो, मी जी आज ही लिस्ट तुमच्या समोर सादर केलेली आहे ती लिस्ट ही लक्षात घ्या, विदाउट इंटरव्ह्यू स्थानिक स्वराज्य संस्थांची ही लिस्ट आहे. यामध्ये पुन्हा एकदा सांगतो मी वारंवार, झेडपीच्या शाळा आलेल्या आहेत, त्याच्यानंतर नगर परिषदच्या आलेल्या आहेत, त्याच्यानंतर महानगरपालिकांच्या सुद्धा शाळा आलेल्या आहेत. जिथं महानगरपालिकाच्या असतील त्या महा पण याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं, तुम्ही जिथे एनपी आहे ते नगर परिषद गडचिरोली प्रायमरी शाळा हा त्याचा उल्लेख होतो एनपीचा नगर परिषद. आणि झेडपी असेल तर जिल्हा शिक्षणाधिकारी, जिल्हा education officer, district education officer असं तिथं जिल्हा परिषदसाठी उल्लेख येतो. तो पुन्हा एकदा मी जिल्हा परिषदचा उल्लेख या तुमच्या प्रिफरन्स फॉर्म मध्ये काय येतो ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे मित्रो.
आणि यामध्ये काही मग ज्या काही अशा संस्था असतात खाजगी, त्या विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये घेतात, त्यांची सुद्धा नावं येतात. पण मी एन पी सगळ्यात शेवटी टाकलेलं आहे. एम एन पी म्हणजे महानगरपालिका, बघा एम एन पी कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर महानगरपालिका, एम एन पी म्हणजे महानगरपालिका, हे लक्षात घ्या. एन पी नगरपालिका. आणि आता आम्ही सगळ्यात अगोदर घेतलं होतं झेडपी, तर झेडपी साठी याच्यामध्ये काय उल्लेख येतो ते आपल्याला बघायचं आहे, कारण सध्या याच्यामध्ये एन पीच आहे. एज्युकेशन ऑफिसर असा उल्लेख येतो, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी सातारा म्हणजेच जिल्हा परिषद शाळा सातारा असं हे सांगायचं आपण. आणि याच्या अंडरमध्ये मग सातारा जिल्ह्यामधल्या जितके गावं आहेत तितक्या गावाचे जितके तालुके आहेत तितके तालुके, त्या तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जितके गावं आहेत, जिथं शाळा आहेत त्या सर्वांचा उल्लेख येतो आणि तो आपल्याला प्रेफरन्स देत आहे. म्हणजे तुम्हाला पन्नास प्रेफरन्स जरी देता आले तरी भरपूर आहे सध्याच्या याच्यामध्ये, कारण पन्नास जिल्हा जिल्ह्यांचं तुम्हाला सिलेक्शन त्याच्यामध्ये करता येते. प्लस त्याच्यामध्ये समजा जिल्हा परिषद जर नसेल तर तुम्हाला नगर परिषदचं करता येते, नगर परिषदचं त्याच्यासोबतच तुम्हाला महानगरपालिकेचं सुद्धा करता येईल. परंतु आपल्या जवळच्या डिस्ट्रिक्ट पासून लागत लागूनचे डिस्ट्रिक्ट घ्या, त्याच्यानंतर असं पुढे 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 जा, म्हणजेच तुम्हाला जो काही जॉब मिळणार आहे तो वेळ आली तर तुमचं जे काही नेटिव्ह प्लेस आहे जिथं तुम्ही राहता त्याच्या जवळपास कुठंतरी मिळेल. हाही एक आपला त्याच्यामध्ये एक दृष्टिकोन असतो. हाही दृष्टिकोन आपण प्रेफरन्स म्हणजे प्राधान्यक्रम लॉक करताना विचारात घ्यायला पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे की प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी जी काही मर्यादा दिलेली आहे त्या मर्यादेमुळे शिक्षक उमेदवारांचा फायदा होतो, नुकसान. तर माझ्या दृष्टिकोनातून तुम्हाला प्राधान्यक्रम जर समजा लॉक करण्यासाठी मर्यादा दिलेल्या आहेत तर ह्या मर्यादा सगळ्याच उमेदवारांसाठी आहेत, त्यामुळे याचा फार काही आपल्याला विचार करायला परवडत नाही. याच्यामध्ये माझं नुकसानच होईल, फायदा होईल. पण या अगोदर सर्वच मर्यादा उमेदवारांना म्हणजे मर्यादा मर्यादा नव्हत्या प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी, परंतु आता सर्वच उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी मर्यादा त्यांनी घातलेल्या आहेत, त्यामुळे याच्यातून काही फारसा असा नुकसान होईल असं मला वाटत नाही. हे माझं एक स्वतःचं ओपिनियन आहे, तुमचं ओपिनियन यापेक्षा वेगळं असू शकते, कारण हा सगळा जो काही भाग आहे या भागावर तुम्हाला सखोल अभ्यास करायचा आहे मित्र. हे आपल्या जे काही शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या गुणवत्तेनुसार आपलं सिलेक्शन होईल. पण जे काही प्राधान्यक्रम लॉक करण्याची मर्यादा पन्नास आहे तर तुम्ही पन्नासचे पन्नासही करा, कमी करू नका. मला इथंच सर्व्हिस पाहिजे, मला जवळच पाहिजे असं करू नका. सर्वच्या कारण काय तर हे सिलेक्शन जे आहे गुणवत्तेवर होते, हे आपण कधी ते विसरता.
तर ठीक आहे, मी आता इथं आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही वेगवेगळे व्हिडिओ आम्ही बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.